नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी साक्षी आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मंडळी, केवळ उन्हाळ्याची ओळख असलेलं लालचुटूक रंगाचं रसाळ कलिंगड आज 12ही महिने केवळ शेतीच्या प्रगत उत्पादन तंत्रज्ञानामुळे बाजारपेठांमध्ये उपलब्ध आहे. खरं तर कमी कालावधीमध्ये जास्त नफा मिळवून देणारं हे पीक असल्याने आज अनेक शेतकरी कलिंगडाच्या पिकाकडे वळताना दिसत आहे आणि त्यातून चांगल्या प्रकारे नफा मिळवत आहे. आपल्याला देखील जर कलिंगडाच्या पिकाचं दर्जेदार आणि भरघोस असं जर उत्पादन घ्यायचं असेल तर उत्पादनाचं तंत्रज्ञान समजून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण कलिंगडाच्या उत्पादनाबरोबरच बाजारपेठांपर्यंत ते कशा प्रकारे न्यावं, त्याच्या लागवडीपासून ते काढणीपर्यंतचा संपूर्ण प्रवास कसा आहे हे समजून घेणार आहोत. त्याच्या कार्यक्रमाचा आपला विषय आहे कलिंगड पिकाचं उत्पादन तंत्रज्ञान आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत भरत टेमकर सर. सरांविषयी थोडक्यात सांगायचं म्हणजे पुणे नारायणगाव येथील कृषी विज्ञान केंद्रामध्ये सर उद्यानविद्या या विषयाचे तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांना या विषयाचा गाढा अभ्यास देखील आहे. सर, कार्यक्रमात आपलं अगदी मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर, जसं मी मगाशी म्हणाले की 12ही महिने कलिंगडाचं पीक आज आपल्या बाजारपेठांमध्ये उपलब्ध आहे, तर नक्की आपल्या महाराष्ट्रानुसार याचं हवामान कशा प्रकारे याला गरजेचं आहे आणि त्याबरोबरीने जमीन कशा प्रकारची असावी त्याबद्दल काय सांगाल?
कलिंगड हे महाराष्ट्रातील एक नगदी फळपीक म्हणून ओळखलं जातं. कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त नफा या कलिंगडाच्या उत्पादनातून आपल्याला मिळू शकतो. तर महाराष्ट्रातील हवामान जे आहे ते उष्ण आणि समशीतोष्ण प्रकारचं आहे. म्हणजे हिवाळा जास्त कडक नसतो आणि उन्हाळासुद्धा सौम्य प्रकारचा असतो. तर पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे तर तेथील जे हवामान आहे, रात्रीचं तापमान 18 ते 24 डिग्री सेल्सिअस आणि दिवसाचं तापमान 35 ते 40 डिग्री सेल्सिअस अशा प्रकारचं हवामान महाराष्ट्रामध्ये साधारणतः रब्बी आणि उन्हाळी हंगामामध्ये म्हणजेच साधारणतः नोव्हेंबर ते मार्च एप्रिल या कालावधीमध्ये उपलब्ध असतं. या पिकाला अतिवृष्टी सहन होत नाही किंवा त्यामध्ये ते चांगलं येऊ शकत नाही किंवा 10 डिग्रीपेक्षाही कमी तापमान गेलं तर त्याची वाढ, वेलांची वाढ ही व्यवस्थित होत नाही. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबरपासून ते फेब्रुवारी अखेरपर्यंत या पिकाची आपण लागवड ही करू शकतो. या पिकासाठी जी जमीन लागते तर ती पाण्याचा उत्तम निचरा होणारी असणं गरजेचं आहे. त्या जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण हे 0.5% जास्त असलं पाहिजे. याचबरोबरीनं जी काही मध्यम ते भारी प्रकारची जमीन आहे किंवा पाण्याचा उत्तम निचरा होणारी अशा प्रकारची नदीकाठची पोयट्याची जी जमीन आहे तर ही अशा प्रकारची जमीन या पिकाला चांगली मानवते. या जमिनीचा जो सामू आहे तर हा 6 ते 6.5 या दरम्यान असणं गरजेचं आहे.
सर, याबरोबरीनेच आता आपल्याला जर जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर सध्या बाजारामध्ये कुठल्या प्रकारची जात उपलब्ध आहे किंवा जास्त विकली जाते आणि जातीची निवड कशा प्रकारे करायला हवी?
कलिंगडामध्ये जर पाहिलं तर पारंपरिक पद्धतीनं 8 ते 10 किलो वजनाच्या जी फळं येतात अशा प्रकारच्या जाती उपलब्ध आहेत. या जातींमध्ये पुन्हा आईस बॉक्स म्हणून जो प्रकार आलेला आहे, 2 ते 4 किलो एवढ्या वजनाची फळं ही उपलब्ध मिळतात. याचबरोबरीनं याच्यामध्ये काळ्या पाठीची कलिंगडं, हिरव्या पाठीची कलिंगडं आणि हिरव्या रंगावर पांढरट रेघा असणारी कलिंगडं असेही त्याचे प्रकार पडतात. तर या कलिंगडामध्ये ज्या मोठ्या आकाराच्या 6 ते 8 किलो फळं देणाऱ्या जाती आहेत तर याच्यामध्ये आर्का माणिक आहे किंवा आर्का बाहुबली आहे. आणि सध्या जो मार्केटचा ट्रेंड आहे की 2 ते 4 किलो वजनाचं लहानच कलिंगड असावं, जेणेकरून 1 किंवा 2 व्यक्तींना ते व्यवस्थित खाता येऊ शकतं. तर यामध्ये आईस बॉक्स प्रकार आपण याला म्हणतो. तर याच्यामध्ये ब्लॅक बॉस, त्याच्यानंतर ब्लॅक सुप्रीमो आणि सिम्बा, तर ह्या थोड्या खाजगी कंपनीच्या जाती आहेत, परंतु मार्केटमध्ये या जातीचं उत्पादन हे शेतकरी मोठ्या प्रमाणावर घेत आहेत.
सर, 12ही महिने आता कलिंगड बाजारामध्ये उपलब्ध आहेत, तर बिगर हंगामी कलिंगडाची जर लागवड करायची असेल तर ती यशस्वी होते का?
कलिंगडाचं बिगर हंगामी उत्पादन अलीकडच्या काळामध्ये यशस्वी होत आहे. पारंपरिक पद्धतीने नदीपात्रामध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये बियांची टोकन करून उत्पादन हे घेतलं जायचं, परंतु अलीकडच्या काळामध्ये उन्हाळा, पावसाळा किंवा हिवाळा जरी असला तर पॉलिथिन मल्चिंग आणि ठिबक सिंचन, विद्राव्य खताचा वापर आणि त्याचबरोबर शेडनेट किंवा पॉलीहाऊसचा वापर, संरक्षित शेती ज्याला आपण म्हणतो, तर यामुळं 12ही महिने आपल्याला बिगर हंगामी कलिंगडाचं उत्पादन हे घेणं शक्य झालेलं आहे.
मग यासाठी बियाणांचं प्रमाण किती असायला हवं?
आता कृषी विद्यापीठाने संशोधित केलेल्या ज्या काही साध्या जाती आहेत, म्हणजेच राष्ट्रीय बागवानी संस्था बेंगलोर यांनी सुधारित जाती ज्या विकसित केलेल्या आहे, अर्का माणिकसारखी मोठ्या आकाराची कलिंगडं असतात, 6 ते 8 किलो साध्या जाती आहेत, तर याचं 1.5 ते 2 किलो बियाणं प्रति हेक्टरी आपल्याला लागतं. अलीकडच्या काळात संकरित जाती खाजगी कंपन्यांच्या मार्केटमध्ये आहेत आणि त्याचं मात्र 500 ते 600 ग्रॅम एवढंच बियाणं प्रति हेक्टरी पुरेसं होऊ शकतं.
सर, कलिंगडाचं जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर त्याची पूर्वतयारी करणं हे खूप गरजेचं आहे. तर मग पूर्व मशागत करणं किती गरजेचं आहे आणि ती कशी करावी त्याबद्दल काय सांगाल?
कलिंगडाची मुळं साधारणतः 1 ते 1.5 फुटापर्यंत जमिनीत खोलवर जातात, त्यामुळं जमिनीची खोलवर नांगरट करणं महत्त्वाचं ठरतं. नांगरट करून ही जमीन 1 ते 1.5 महिना कडक उन्हामध्ये वाळली पाहिजे, तापली पाहिजे, जेणेकरून त्या जमिनीतील जे काही हानिकारक किडी असतील किंवा बुरशी असेल याचा नायनाट होऊ शकतो किंवा सूत्रकृमींचाही नायनाट होऊ शकतो. यानंतर ढेकळं फोडणं किंवा कुळवणी करणं, क्रॉसवाईज किंवा आलटून पालटून आपल्याला कुळव फिरवायचा आहे, वखरणी करायची आहे. अशा प्रकारे अगदी भुसभुशीत अशा प्रकारची जमीन आपल्याला तयार करायची आहे. आणि मग जी लागवड पद्धत आपण वापरणार आहोत, आळे पद्धत असेल किंवा रुंद गादी वाफा पद्धत असेल किंवा सरीवनबा पद्धत असेल, तर तशा पद्धतीनं आपल्याला पुढची तयारी करावी लागते.
मग यानंतर जे आहे खत व्यवस्थापन, खत व्यवस्थापन कशा प्रकारे करावं आणि कोणकोणत्या खतांचा वापर यामध्ये प्रामुख्याने करावा?
कलिंगडासाठी जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्याच्या दृष्टीनं साधारणतः 25 ते 30 टन चांगलं कुजलेलं शेणखत प्रति हेक्टरी आपल्याला द्यायचं आहे. याचबरोबरीनं जो बेसल खताचा डोस आहे तर याच्यामध्ये नत्र स्फुरद पालाश 50 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश हे आपल्याला बेसल खतामध्ये द्यायचं आहे. त्याचबरोबर लिंबोळी पावडर साधारणतः 400 ते 500 किलो प्रति हेक्टरी आपल्याला द्यायची आहे. याचबरोबरीनं 25 ते 30 किलो सूक्ष्म अन्नद्रव्याचं मिश्रण हे आपल्याला बेसल डोसमध्ये द्यायचं आहे.
निरोगी रोपांसाठी बीज प्रक्रिया करणं किती गरजेचं आहे आणि ती कशा प्रकारे करावीत याबद्दल काय सांगाल?
साध्या जाती ज्या आहेत तर त्याला आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये जे काही थायरम नावाचं बुरशीनाशक आहे तर 1 किलो बियाणाला 5 ते 10 ग्रॅम थायरमची पावडर ही आपल्याला घमेल्यामध्ये बियाणं घेऊन त्याला चांगली चोळायची आहे आणि नंतर हे बियाणं सावलीमध्ये सुकवायचं आहे आणि नंतर आपण ते पेरणीसाठी वापरू शकतो. तर अलीकडच्या काळामध्ये ज्या संकरित जाती आहेत तर यांचे जे बियाणं पाकिटातून येतं, 1000 बियाणं एका पाकिटात असतं आणि त्याला ऑलरेडी बीज प्रक्रिया ही केलेली असते. तर पारंपरिक पद्धतीनं बियांची टोकन करून आपल्याला कलिंगडाची लागवड करता यायची. अलीकडच्या काळामध्ये मोठ्या भाजीपाला रोपवाटिकांमध्ये ह्या कलिंगडाची रोपं तयार केली जातात. साधारणतः 14 ते 15 दिवस वयाची कलिंगडाची रोपं ही लागवडीसाठी वापरली जातात, जेणेकरून शेतकऱ्याला एक 15 दिवसाचा कालावधीमध्ये शेताची तयारी करायला मिळतो. तर अशा प्रकारची रोपं रोपवाटिकेत तयार करत असताना आपल्याला 102 कॅव्हिटीचे जे प्लास्टिकचे ट्रे आहे त्याच्यामध्ये कोकोपीट भरलं जातं. प्रत्येक कॅव्हिटीमध्ये आपल्याला एक एक बियाणं हे लावायचं आहे आणि ह्या अशा प्रकारचे ट्रे भरलेले एकमेकावर 9 ते 10 ट्रे हे रचून ठेवले जातात आणि त्याला कव्हर केलं जातं, जेणेकरून 26 ते 27 डिग्री जेवढं आपल्या बीजांकुरणासाठी तापमान आवश्यक आहे ते तापमान त्याच्यामध्ये येतं आणि 3 ते 4 दिवसांनी बीजांकुरण झाल्यावर हे ट्रे पॉलीहाऊसमध्ये पसरवले जातात आणि अशा प्रकारे 15 दिवसामध्ये ही रोपं ही तयार होतात आणि अशा प्रकारची साधारणतः 7 ते 7,500 रोपं एका एकरामध्ये आपल्याला लावता येऊ शकतात.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
सर, आतापर्यंत बरेचदा आपण बघितलंय की पारंपरिक पद्धत ही वापरली जाते कलिंगडाच्या लागवडीसाठी, पण पारंपरिक पद्धत लागवडीची आणि आत्ताची आधुनिक तंत्रज्ञानाची पद्धत या दोघांमधला फरक काय आहे आणि कुठली पद्धत ही जास्त उत्पादन मिळवून देणारी आहे आणि उत्पन्न मिळवून देणारी आहे?
तर पारंपरिक पद्धतीनं नदी पात्रामध्ये जी काही पोयटायुक्त माती आहे त्याच्यामध्ये कलिंगडाची लागवड ही आळे पद्धतीनं केली जायची किंवा सरीवरंभा पद्धतीनं केली जायची. तर आळे पद्धत किंवा सरीवरंभा पद्धत याच्यामध्ये 9 ते 10 फुटावर आपल्याला सऱ्या मारायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये साधारणतः 1.5 मीटर अंतरावर आळी तयार करायची असतात. सरीवरंभा नुसता वापरायचा असेल तर 10 फुटावर सरी मारायची आहे आणि सरीच्या दोन्ही बाजूंना आपल्याला बियांची टोकन करता यायची. याचबरोबर तिसरी पारंपरिक पद्धत अशी असायची की 3-4 फूट रुंदीचा गादीवाफा तयार केला जायचा. 2 गादीवाफ्यामध्ये 8 ते 10 फूट अंतर असायचं आणि त्या गादीवाफ्याच्या दोन्हीही बाजूंनी आपण बियांची पेरणी ही किंवा बियांची टोकन ही करता यायची. अलीकडच्या काळामध्ये 2 ते 2.5 फूट रुंदीचा गादीवाफा तयार करणं, ठिबक सिंचनची नळी टाकणं आणि त्याच्यावर पॉलिथिनचं मल्चिंग किंवा सेंद्रिय पदार्थांचं ऊसाचं पाचट असेल किंवा भाताचं तूस असेल याचं मल्चिंग करणं आणि त्याच्यावर रोपवाटिकेमध्ये तयार केलेली 15 दिवस वयाची जी काही कलिंगडाची रोपं आहेत त्याची लागण करणं, तर अशी पद्धत ही अलीकडं शेतकरी बांधवांमध्ये प्रचलित झालेली आहे. उत्पादनाच्या दृष्टीनं जर पाहिलं तर प्रति एकरी जास्त रोपं ही गादीवाफा आणि मल्चिंग पद्धतीमध्ये बसतात आणि त्यामुळं जास्त उत्पादन हे या आधुनिक तंत्रज्ञानाच्या या नवीन पद्धतीमध्ये आपल्याला मिळू शकतं.
अच्छा सर, प्रत्येक पिकाची एक वाढीची अवस्था असते, तर आता आपल्या कलिंगडाची जी वेल आहे तिची सुद्धा एक म्हणजे एक पद्धत आहे, एक वाढीची अवस्था आहे. तर त्या वाढीच्या प्रत्येक अवस्थेमध्ये पाण्याचं प्रमाण कशा प्रकारे असायला हवं आणि नियोजन कसं करावं पाण्याचं?
तर कलिंगडामध्ये खत आणि पाणी याचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर कलिंगडाची रोपं लावली किंवा बियाणं टोकल्यानंतर रोपं उगून आल्यानंतर तिथं मुळकूज आणि खोडकूज हे रोग होण्याची जास्त शक्यता असते आणि त्यामुळं रोपं लावल्यानंतर आपल्याला पहिले 2 ते 3 दिवसामध्ये आळवणी करायची आहे. याच्यामध्ये जैविक बुरशीनाशकं जी आहे स्युडोमोनास ट्रायकोडर्मा, तर त्याची आळवणी करायची आहे. याचबरोबर चौथ्या पाचव्या दिवशी ह्युमिक ॲसिडची आळवणी करायची आहे. 10व्या 12व्या दिवशी 19 19 19 हे जे काही विद्राव्य असं खत आहे तर 1 ग्रॅम प्रति लिटर हे विद्राव्य खत घेऊन त्याची आळवणी करायची आहे. याचबरोबरीनं साधारणतः 15-16व्या दिवसापासून जसजसे रोपाची उंची वाढेल तसतसं आपल्याला ठिबक सिंचनच्या माध्यमातून 28-0-0 अशा प्रकारचं जास्त नत्राचं प्रमाण असलेलं खत द्यायचं आहे. याचबरोबर 20, 30 आणि 40 दिवसाच्या दरम्यान आपल्याला कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन हे सुद्धा द्यायचं आहे. साधारणतः 20-25 दिवसानंतर वेल टाकायला सुरुवात होते आणि जसजसा वेल वाढतो तशी पाण्याची गरजसुद्धा वाढत जाते. सुरुवातीला समजा तुम्ही ठिबक सिंचन 1 तास 1 एकरासाठी चालवत असाल तर हळूहळू ते 1.5 तास 2 तास अशा प्रकारचे चालवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ज्यावेळी फळाची सेटिंग चालू होते 35 ते 40 दिवसाच्या नंतर, तर त्यावेळी आपल्याला खताचा डोस पुन्हा बदलायचा आहे. काही खाजगी कंपन्यांनी कस्टमाइज्ड फर्टिलायझर्स अशा प्रकारच्या ग्रेड मार्केटमध्ये आणलेल्या आहेत, त्याचा आपण वापर करू शकतो. किंवा जे काही विद्राव्य खतं आहेत याच्यामध्ये 13-045 आहे, 05234 आहे, याचाही वापर आपण करू शकतो. म्हणजे त्याच्यातून आपल्याला पोटॅश मोठ्या प्रमाणावर द्यायचा आहे, जेणेकरून फळाची फुगवण ही चांगल्या प्रकारे होऊ शकते.
सर, पीक वाढीला लागलं की त्याच्यावरती रोगांचा प्रादुर्भाव देखील मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागतो, तर ते टाळण्यासाठी काय प्रतिबंधात्मक उपाय केले पाहिजेत आणि ते कसे टाळावेत, काय सांगाल त्याबद्दल?
तर कलिंगडाचं बियाची टोकन केल्यानंतर रोप जेव्हा उगून येतं किंवा आपण नवीन रेडीमेड रोपं आणून लावतो त्यावेळी मुळकूज, खोडकूज आणि फिजॅरियम या रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो आणि त्याच्यासाठी आपल्याला ही जैविक बुरशीनाशकांची आळवणी करणं आहे किंवा कार्बनडायझिम हे रासायनिक बुरशीनाशक आहे त्याची आळवणी करणं आहे. याचबरोबरीनं मातीमध्ये, जमिनीमध्ये काही किडी असू शकतात, तर थायोमिथोक्झान नावाचं कीटकनाशक आहे, याची 1 मिली प्रति लिटर अशा प्रकारची आळवणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून रोपाचं हे संरक्षण होऊ शकतं. याच्यानंतर जसं रोप वाढीला लागतं त्याच्यावर मावा येतो, तुडतुडे येतात किंवा नागाळीचा प्रादुर्भाव होतो. फळं लहान लागलेली असतील तर त्यावेळी फळाची साल खाणारी अळी आहे तर त्या अळीचा देखील प्रादुर्भाव होतो. त्यानंतर फळ जसं जसं मोठं होतं तर फळमाशीचा प्रादुर्भाव त्याच्यावर होऊ शकतो. आणि इतर बुरशीजन्य रोग जे आहेत तर याच्यामध्ये भुरी रोग आहे, डावणी आहे, याचबरोबर जो काही अँथ्रॅकनोज नावाचा रोग आहे तर त्याचाही प्रादुर्भाव होतो. तर याच्यासाठी प्रतिबंधात्मक फवारण्या करणं हे फार गरजेचं आहे. प्रतिबंधात्मक फवारणीमध्ये आपण डायथेनियम 45, त्याच्यानंतर जे काही आपलं कार्बनडायझिम आहे याची फवारणी अधूनमधून करणं गरजेचं आहे. रोगाचा प्रादुर्भाव जर वाढायला लागलेला असेल तर थोडी हायर ग्रेडची जी काही बुरशीनाशकं आहेत आणि कीटकनाशकं आहेत याचा वापर करणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये डायथेनियम 45 अधिक मेटॅलॅक्झिल तर हे बुरशीनाशक किंवा कवच सारखं बुरशीनाशक आपण वापरू शकतो. ज्या रसशोषक किडी आहेत तर त्यांच्यासाठी जे काही <clears throat> कडुनिंबाचं औषध आहे अजाडिरेक्टिन, तर त्याची फवारणी किंवा निमार्क म्हणून ते मार्केटमध्ये उपलब्ध आहे त्याची फवारणी मधून मधून करणं गरजेचं आहे. याचबरोबरीनं या किडींच्या बंदोबस्तासाठी आपल्याला एकरी 20 निळ्या रंगाचे चिकट सापळे, 20 पिवळ्या रंगाचे चिकट सापळे लावणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर फळमाशीचा जो प्रादुर्भाव होतो तर याच्यासाठी आपल्याला कामगंध सापळ्यांचा वापर हा करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे या कीड आणि रोगांचं जर प्रतिबंधात्मक उपाययोजना केली तर आपल्या जी काही फळं आहेत ती अतिशय चांगल्या प्रकारे निरोगी अशा प्रकारची आपल्याला उत्तम क्वालिटीची मिळू शकतात.
सर, आता आपण अळी आणि रोगांविषयीची माहिती दिलीत, पण आता आपण बघतो की आधुनिक तंत्रज्ञानाच्या पद्धतीनुसार बरेचदा फळाला म्हणजे त्याच्यावरती किडींचा प्रादुर्भाव होऊ नये, रोगांचा होऊ नये म्हणून फळ परिपक्व झाल्यानंतर त्याच्यावरती प्लॅस्टिकचं आवरण लावलं जातं. तर त्याविषयी काय सांगाल? ते आपल्या पिकासाठी किंवा आपल्या फळासाठी किती फायदेशीर आहे किंवा धोक्याचं आहे, काय सांगाल?
याला आपण स्कर्टिंग बॅग असं म्हणतो. जशा आंब्यासाठी स्कर्टिंग बॅग वापरल्या जातात किंवा इतर जे काही केळीसाठी स्कर्टिंग बॅग वापरल्या जातात, तर कलिंगडासाठी सुद्धा आपण अशा प्रकारच्या बॅग वापरू शकतो. किंवा त्याच्यावर अजून आधुनिक तंत्रज्ञान अशा प्रकारचं आलेलं आहे. जर तुमचं गादीवाफा असेल, मल्चिंग केलेलं असेल तर पूर्णच्या पूर्ण गादीवाफ्याची ओळ ही ह्या जो पांढऱ्या रंगाचा कागदासारखं कापड असतं, पॉलिप्रोपिलिन शीट असं म्हटलं जातं, तर या कलिंगडावर फुलं येण्याच्या पूर्वी म्हणजे 35 दिवसापर्यंत पूर्णच्या पूर्ण लाईन आपण या प्रोटेक्शन पेपरनं जर झाकून घेतली तर आतमध्ये ग्रीनहाऊससारखं क्लायमेट तयार होतं, कीड रोगांचा प्रादुर्भाव हा आतमध्ये होत नाही आणि 3 ते 4 फवारण्यासुद्धा आपल्या वाचू शकतात. तर अशा प्रकारचं हे प्रोटेक्शन पेपर वापरणं पूर्णतः सुरक्षित आहे. फळाभोवती जर या पॉलिप्रोपिलिन शीटच्या ज्या पिशव्या आहेत तर त्या जर घातल्या तर त्यासुद्धा अगदी सुरक्षित आहेत. परंतु जे काही जे पातळ अतिशय प्लास्टिक येतं तर ते प्लास्टिक थोडं गरम करून फळाभोवती जे घालण्याची पद्धत आहे तर ती चुकीची आहे असं म्हणता येईल. आणि फळं जर जास्त कालावधीपर्यंत टिकवायची असेल तर जे काही कमर्शियल मेण मार्केटमध्ये उपलब्ध आहे त्या मेणामध्ये ही फळं जर बुडवून घेतली तर ती अधिक काळापर्यंत टिकू शकतात.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता, पुन्हा प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील कलिंगड हे खूप चांगल्या प्रकारचं फळ मानलं जातं, तर त्याविषयी काय सांगाल की कशा प्रकारची शेती म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाच्या शेतीमध्ये फळाची पोषक तत्व ही टिकवून राहतात का आणि ती कशा प्रकारे आपल्याला फायदेशीर ठरतात?
तसं कलिंगड हे अगदी गरिबापासून ते श्रीमंत माणसापर्यंत सर्वांना आवडणारं अशा प्रकारचं फळ आहे. खरं म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाणच 90 ते 92% आहे आणि त्यामुळं कडक उन्हाळ्याच्या काळामध्ये हे कलिंगड हे आपली तहानही भागवतं आणि त्याचबरोबरीनं आपल्या शरीराला अ, ब, क अशा प्रकारची जीवनसत्व त्याच्यातून मिळतात. कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम अशा प्रकारची खनिजंसुद्धा त्याच्यातून मिळतात. काही प्रमाणात त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटसुद्धा आहेत. कलिंगडाच्या ज्या बिया आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा औषधी गुणधर्म आहेत. तर हे कलिंगड जर आपण सेंद्रिय पद्धतीनं उत्पादित केलेलं असेल तर ते आपण जास्त कालावधीपर्यंत 2, 3, 4 महिन्यापर्यंत साठवून ठेवू शकतो आणि त्याच्यातील जी काही शरीराला उपयुक्त घटक आहेत ते सुद्धा जशीच्या तसे आपल्याला मिळू शकतात.
बरोबर. आपलं फळ हे परिपक्व झालंय हे त्याच्या आकारावरून किंवा त्याच्या रंगावरून कशा प्रकारे ओळखायचं?
अलीकडच्या काळामध्ये ज्या जाती लावल्या जातात तर 2 ते 4 किलो वजनाची फळं देणाऱ्या जर जाती असतील, अशा प्रकारची कलिंगडं 70 ते 90 दिवसामध्ये काढणीसाठी तयार होतात. परंतु ज्या जाती 6 ते 8 किलो वजनाची फळं देणाऱ्या आहेत तर त्या 90 ते 110 दिवसापर्यंत कालावधी त्यांचा परिपक्व व्हायला लागतो. तर कलिंगड जिथं जमिनीवर टेकलेलं आहे किंवा मल्चिंग पेपरवर टेकलेलं आहे किंवा सेंद्रिय पदार्थांचं मल्चिंग असेल त्याच्यावर टेकलेलं असेल तर जो टेकलेला भाग आहे तो हा थोडासा पिवळसर होतो, पांढरट होतो. ते एक लक्षण आहे परिपक्वतेचं. दुसरं लक्षण आहे कलिंगडाचा देठ जिथं वेलाला जोडलेला असतो तो तांबूस तपकिरी करड्या रंगाचा व्हायला सुरुवात होते आणि ह्या देठाजवळची एक जी बाळी आहे तरी बाळी सुकायला लागते, हे एक लक्षण आहे. याच्यानंतर पुढचं लक्षण म्हणजे जर आपण बोटानं त्या कलिंगडाच्या फळाच्या सालीवर टॅपिंग केलं तर मेटॅलिक साऊंड अशा प्रकारचं जर आला तर आपलं कलिंगड हे काढणीसाठी तयार झालं आहे असं समजावं.
बरोबर. आता काढणीच्या अवस्थेनंतर किंवा आपलं फळ परिपक्व झाल्यानंतर ह्याची जी प्रक्रिया आहे ती आपण आता सांगितलीत, पण आर्थिकदृष्ट्या आपल्या देशासाठी हे कलिंगड किती महत्त्वाचं आहे किंवा आपल्या शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या ते कशा प्रकारे समृद्धी मिळवून देणार आहे?
तर प्रति एकरचा आर्थिक ताळेबंद थोडक्यात मी सांगतो. तर प्रति एकरी संकरित जातीची 7 ते 8 पाकिटं लागतात. एका पाकिटामध्ये 1000 बिया असतात. याचाच अर्थ 7 ते 7,500 रोपं प्रति एकर ही लावली जातात. एका वेलावर फक्त आपल्याला 2च फळं चांगल्या क्वालिटीची मिळतात. एका फळाचं वजन हे 2 ते 4 किलोपर्यंत असतं. तर सर्वसाधारण 2 किलोचं फळ जरी पकडलं आणि साधारणतः 7,500 वेल पकडले तर साधारणतः 13 ते 14 हजार फळं ही आपल्याला मिळू शकतात. याचाच अर्थ 25 ते 28 टन एवढं माल आपल्याला एका एकरातून मिळू शकतो. मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर कलिंगड कमीत कमी जी किंमत आहे 7 रुपये किलो आणि आजची बाजारभाव तर जवळजवळ 25 रुपये प्रति किलो असा आहे. परंतु आपण सरासरी बाजारभाव जरी 10 रुपये किलोचा पकडला आणि 20च टन माल आपल्याला मिळाला तर 2 ते 2.5 लाख रुपये आपल्याला याच्यातून मिळू शकतात. आणि जो एकराचा खर्च आहे म्हणजे मल्चिंग आहे, ठिबक आहे, विद्रावी खतांचा वापर आहे, तर हा खर्च 80,000पर्यंत येतो. तर 90 ते 100 दिवसामध्ये तुम्हाला 2 ते 2.25 लाख हे तुम्हाला मिळू शकतात. किमान फायदा हा 1.5 लाखापर्यंतचा खर्च वजा जाता होऊ शकतो. आणि त्यामुळं लहान शेतकरी जे आहेत, ज्यांच्याकडं 1 एकर 2 एकर एवढीच जमीन धारणा आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी कलिंगडाचं उत्पादन घेणं हे आर्थिकदृष्ट्या अतिशय किफायतशीर ठरू शकतं. विशेषतः जो पश्चिम महाराष्ट्र आहे, जिथं फेब्रुवारी मार्चपर्यंत सिंचनाच्या पाण्याची सुविधा आहे, तर अशा परिसरात कलिंगडाची लागवड जर केली तर मोठ्या प्रमाणावर आर्थिक फायदा हा मिळू शकतो.
हे पीक घेण्यासाठी आज नवीन शेतकरी सुद्धा याचं उत्पादन घेताना दिसत आहेत कलिंगडाचं, तर त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
तर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की अलीकडच्या काळामध्ये उन्हाळा, पावसाळा किंवा हिवाळा असो, तीनही हंगामात कलिंगडाचं उत्पादन घेतलं जातं. मुख्य हंगाम जो उन्हाळा आहे तो सोडून इतर हंगामात जर तुम्ही उत्पादन घेऊ शकलात तर अगदी 2.5-3 लाखापर्यंत प्रति एकरी हा तुम्हाला फायदा होऊ शकतो. वर्तमानपत्रातून अनेक शेतकऱ्यांच्या यशोगाथा येत असतात. अगदी कोकणामध्ये सुद्धा ह्या कलिंगडाची यशस्वी लागवड करून चांगलं उत्पादन घेतल्याच्या यशोगाथा आहेत. आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी कलिंगड पिकाकडं वळणं गरजेचं आहे आणि आपली आर्थिक समृद्धी त्याच्यातून साधावी.
बरोबर. तर मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण कलिंगडाचं पीक हे आजच्या नवीन शेतकऱ्यांसाठी कशा प्रकारे समृद्धी मिळवून देणार आहे आणि त्याबरोबरीनेच आधुनिक तंत्रज्ञानाचा जर आपण वापर केला तर कशा प्रकारे यातून प्रगती साधता येईल याविषयीचं मार्गदर्शन घेतलं आणि त्याबरोबरीनेच लागवड कशा प्रकारे करावी आणि काढणीची पद्धत काय आहे, म्हणजे लागवडीपासून ते काढणीपर्यंतचा संपूर्ण प्रवास, संपूर्ण तंत्रज्ञान आपण आजच्या या कार्यक्रमातून जाणून घेतलं आहे. तर नक्कीच त्याचा तुम्हाला उपयोग होईल अशी आशा मी व्यक्त करते. आणि सर, आपण इथे आलात आणि इतकं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल Doordarshan Sahyadri तर्फे आपले मनापासून आभार. धन्यवाद.